नमस्कार मंडळी, आपण आज अशा एका प्रश्नावर चर्चा करणार आहोत जो आपण सगळेच अनुभवतो, पण बहुतेक वेळा गप्प राहतो, कारण आपल्याला माहित असतं की आवाज उठवल्यानंतर त्रास आपलाच होतो. पण आता हे गप्प बसणं थांबायला हवं, कारण जे चाललंय ते नुसतं चुकीचं नाही, तर ते सरळ सरळ अन्यायकारक आहे. आणि या देशात जर तुम्ही एखाद्या राजकारण्याचे पोर असाल तर तुम्ही काही केलं तरी चालतं, पण आम्ही सामान्य लोक, आम्हाला थोडंसंही चुकलं तर पोलिसांचं दडपण, कोर्टाच्या चकरा आणि तुरुंगाची शिक्षा. हा खरंच न्याय आहे का, की एखादं खास लोकांसाठी तयार केलेलं system privilege? चला याचबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दररोजच्या बातम्यांमध्ये आपण पाहतो, एखाद्या आमदाराच्या मुलाने भर रस्त्यावर गाडीने लोकांना उडवलं तरी त्याच्यावर केस नोंदवली जात नाही. पोलिसांना हे सगळं माहित असूनही ते शांत बसतात, कारण त्यांच्यावर वरून दबाव असतो. काही वेळा तर मीडिया स्वतःच अशा बातम्या पचवते. पण एखादा रिक्षावाला जर सिग्नल तोडतो तर त्याला लगेच दंड होतो, मारही होतो. गुन्हा एकच पण शिक्षा वेगवेगळी का? तर कारण फक्त एकच, बॅकग्राऊंड, ओळख, जात, पक्ष, पैसा आणि सत्ता. हे ऐकताना खरं तर लाज वाटायला हवी, कारण आपला देश असा देश बनत चाललाय जिथं कायदा सर्वांसाठी सारखा असायला हवा होता. पण आज कायद्याचं कामच आहे श्रीमंत, प्रभावशाली सत्ताधाऱ्यांची पोरं वाचवणं आणि गरीब सामान्य लोकांना शिक्षा करणं. जर एखाद्या खासदाराच्या मुलावर बलात्काराचा आरोप झाला तर तपास सुरू राहतो, पण एखाद्या सामान्य तरुणावर अशी तक्रार झाली तर लगेच त्याला अटक होते. कोर्टात त्याच्या बाजूने कोणी उभंही राहत नाही, कारण सर्वसामान्य माणसाची ताकद नाही, ओळख नाही, पैसा नाही. त्यामुळे त्याचं म्हणणं नेमकं कोण ऐकत नाही. पोलिसांनी त्याला मारलं तरी बातमी होत नाही, कोर्टाने त्याचा जामीन नाकारला तरी कोणी प्रश्न विचारत नाही, आणि त्याला जर न्याय मागितला तर उलट त्याच्यावरच आरोप होतात की हा गुन्हेगार आहे, हा देशासाठी धोका आहे. पण मंत्रीपुत्रासाठी तो तरुण आहे, चुकून झालं म्हणजे काय? कायदा हा चेहऱ्यावरून ठरतो का? मित्रांनो, ही फक्त कायद्याची समस्या नाही, तर ही आहे मानसिकतेची समस्या. एक विशिष्ट वर्गात सिस्टीम चालवत आहे आणि त्यांनी कायद्यालाच मोलाचा माल बनवलाय. पैशाने वकील विकतात, दबावाने पोलीस झुकतात आणि सत्तेच्या बळावर न्यायाला ठोकर दिली जाते. जेव्हा तुम्ही बातमी पाहता तेव्हा एखाद्याचा गुन्हा तपासाअंती निराधार ठरवला जातो, तेव्हा लक्षात घ्या, तो निराधार नसतो तर तो असतो सत्ताधार. खरं तर या व्यवस्थेचं दुसरं अंग आहे आपण. हो, आपणच. कारण आपण गप्प बसतो, आपण बघतो, चिडतो, पण काही करत नाही. सोशल मीडियावर राग व्यक्त करतो, दोन मिनिटांनी पुढच्या व्हिडिओकडे वळतो. हे सत्ताधाऱ्यांना हवं असतं, कारण त्यांना माहित आहे की आपला मुलगा तुरुंगात गेला तर न्याय मिळेल, पण जर तुम्हाला तुरुंगात जावं लागलं तर तुम्ही तिथंच सडाल आणि कुणी विचारणारे नाही. आज जर एखाद्या गरीबाच्या मुलाने एखाद्याला धक्का देखील दिला तरी त्याला शिक्षा होते, पण मंत्रीपुत्राने एखाद्याला मारलं तरी त्याची माफी. पोलीस आधी तपास करत नाहीत आणि आधी फोन घेतात, वरून आदेश नेमका काय आहे ते पाहतात. खरं तर याला नेमकं काय म्हणायचं? ही लोकशाही आहे की लोकांच्या नावावर चालणारी राजशाही? खरं तर ही लोकशाही राहिली नाही आणि कायदा व्यवस्थाही राहिली नाही. ही आहे सत्तेची गुन्हेगारी. पण याचा अंत करायचा असेल तर आपण आपल्या आवाजात धार आणायला हवी. आपण जर गप्प बसलो तर उद्या आपल्या मुलांनाही या व्यवस्थेचा बळी व्हावं लागेल. आपण जर आज अन्यायाविरुद्ध प्रश्न विचारला नाही तर उद्या आपल्यावर अन्याय झाला तर नेमकं कोणीही उभं राहणार नाही. न्यायव्यवस्थेची जबाबदारी आपली आहे आणि आपण विचारलं पाहिजे, समान कायदा सर्वांसाठी आहे की काही जणांच्या सुरक्षेसाठी? शेवटी एवढंच सांगतो, जर आपण आज गुन्हेगारांना राजकीय संरक्षण मिळत असेल तर ही व्यवस्था फोडून काढली पाहिजे.
कायदा हा नाव, पक्ष, ओळख किंवा पैशावर चालतोय हे आपण थांबवलं पाहिजे. आज नाही बोललो तर उद्या आपल्यालाही कुणी ऐकणार नाही. त्यामुळे आज जर तुम्ही न्याय मागितला नाही तर उद्या अन्याय तुमचं दार ठोकेल आणि तेव्हा उशीर झालेला असेल. तर मंडळींनो, या व्हिडिओबद्दल नेमकं तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.